नोव्हेंबर 2025 रोजी या ठिकाणी वयवाढीचा GR प्रसिद्ध झाला. मित्रांनो, 1991 आणि 1992 ला सुद्धा आता संधी मिळणारच आहे. मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी पाठीमागला थोडासा इतिहास मी तुम्हाला 1-2 मिनिटांमध्ये सांगणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी तो शेवटपर्यंत व्यवस्थित पाहायचा आहे. 1988, 1989, 1990, 1991 आणि 1992 अशा 5 वर्षाच्या विद्यार्थ्यांना संधी मिळावा म्हणून आंदोलनाची या ठिकाणी दिशा चालू होती. त्याच्यामध्ये आम्ही पुण्यामध्ये आंदोलन असेल, नागपूरचं आंदोलन असेल किंवा मुंबईचं आझाद मैदानावर आम्ही केलेले जुलै महिन्यात 24चं आंदोलन असेल, सगळे आंदोलन झाले आणि त्याच्यामधून एक ठिणगी पेटली आणि 2022-23च्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली. मात्र 2022-23च्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली, परंतु 22-23च्या विद्यार्थ्यांना संधी मिळाल्यानंतर 24-25 ज्यांचं वय संपतं त्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सॉरी क्षमा असावी, मी 1988 वाल्यांचा उल्लेख केलेला आहे, मात्र 1988 वाल्यांचा अद्याप काही कन्फर्म माहीत नाही. मात्र ज्यावेळेस सॉफ्टवेअर सुरू होईल त्यावेळेस आपल्याला नक्की समजेल. मात्र 1991 आणि 1992च्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं होतं त्यांना खूप सपोर्ट केला आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल SMS आले. विशेष मला विद्यार्थ्यांच्या पालकांचे कॉल आले, त्याचा मला खूप अभिमान म्हणजे खूप छान वाटलं मला का विद्यार्थ्यांचे पालक आणि मोठे भाऊ यांनी मला कॉल केले होते आता काही वेळेपूर्वी का सर खूप तुम्ही प्रयत्न केला. मित्रांनो, मी खऱ्या अर्थाने मागेही प्रयत्न केला होता 91-92ला, मात्र त्यावेळेस 91-92 साठी तुम्ही पात्र होता, त्याच्यामुळे तुमचा विषय नव्हता. मात्र आता तुम्ही बाद झालता आणि 91-92चे जे काही विद्यार्थी मी GR दाखवणार आहे शेवटपर्यंत पाहायचं आहे, सगळं GR मी तुम्हाला समजून सांगणार आहे काय आलेलं आहे. मात्र 91-92चे जे काही ठराविक विद्यार्थी, भरपूर विद्यार्थी आझाद मैदान होते गेल्या महिनाभरापासून, ते विद्यार्थी 20-25 दिवसापासून ते विद्यार्थी आझाद मैदानावर तळ ठोकून होते. आम्ही आझाद मैदानावर 2-3 दिवसच होतो, मात्र विद्यार्थी बाकी आझाद मैदानावर 25-20 दिवस. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे संख्याबळ कमी असताना देखील त्यांनी हा GR प्रसिद्ध करून प्रॉपरली सामान्य प्रशासन विभागाचा GR प्रसिद्ध झालेला आहे आणि या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वयवाढ भेटली. सर्व विद्यार्थ्यांना वयवाढ भेटलेल्या 88, 89, 91च्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, तुमच्या संघर्षाला खूप मोठं यश आलेले आहे. ठीक आहे, बरेच जण मला मेसेज करता का सर तुमचं खूप अभिनंदन वगैरे. मित्रांनो, मी एक तुमचा एक मित्र या नात्याने, भाऊ या नात्याने मी तुमच्या सोबत होतो आणि सर्वांनाच मिळावा. आता याच्यामध्ये 88 वाले बिचारे आहेत, मात्र एक लक्षात ठेवा, आज वयवाढ हा विषय या ठिकाणी स्टॉप झालेला आहे आणि वयवाढ हा विषय या ठिकाणी आज संपलेला आहे. आलं लक्षामध्ये? फक्त एकच इच्छा का 88 वाल्यांना पण मिळायला पाहिजे, त्यांना जर मिळली तर मग वयवाढीचा विषयच राहिलेला नाही. आता याच्यानंतर पुन्हा वयवाढ भेटणं ना भेटणं माहिती नाही, मात्र आता बाकी वयवाढ भेटलेली. मित्रांनो, जे विद्यार्थी आता मुंबईला होते, आझाद मैदानावरती बरेच विद्यार्थी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यापेक्षा एक गोष्ट सांगेन, मी असेल किंवा मुकुल भाऊ असेल, आम्ही सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. मी व्हिडिओच्या माध्यमातून पाठिंबा दिला होता. मी विद्यार्थ्यांचे नंबर शेअर केले होते का बाळांनो इथं जाऊन पाठिंबा द्या. माझे पण बरेच व्हिडिओ पाहून विद्यार्थी त्या ठिकाणी गेले होते. विद्यार्थ्यांची संख्या कमी असताना देखील यांनी विजयश्री खेचून आणली. याचं एकच कारण आहे फक्त मित्रांनो, ते म्हणजे मैदान त्यांनी सोडलं नाही. मैदान कधीच सोडायचं नसतं, त्यांनी शेवटपर्यंत मैदान सोडले नाही. रात्र ज्यावेळेस जरांगे पाटलांचं आंदोलन त्या ठिकाणी चालू होतं त्यावेळेस देखील ते विद्यार्थी एका कोपऱ्यामध्ये बसून आपलं आंदोलन करत होते. मित्रांनो, मुंबईवरून जे विद्यार्थी आझाद मैदानावर बसलेले होते त्या विद्यार्थ्यांमध्ये मी विशेष नाव घेईन ते म्हणजे आमचे शनी शिंगणापूरचे आमचे गावालेच म्हणता येईल त्यांना, ते म्हणजे नवनाथ तांदळे असल, त्यानंतर आपला सुदाम भाऊ खरात असल, आमचा किरण शेळके असल, संदीप लोणकर असल, संदीप गायकवाड असल, निखिल कांबळे असल, गणेश लोखंडे असल, अर्चना पडुळे मॅडम असतील, सुलोचना पांडेकर दांडेकर मॅडम असतील, निरंजन राठोड असन, अमोल कटरे असन, चंद्रकांत कटकर असन, हे जे विद्यार्थी म्हणजे सर्वच यांच्यासोबत असणारे बरेच सगळेच विद्यार्थी, ह्या विद्यार्थ्यांचं खरंच खूप म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे. लक्षामध्ये यांना सलामी, कारण का एवढ्या दिवस ते विद्यार्थी त्या ठिकाणी पुण्यामध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावरती तळ ठोकून होते आणि शेवटी हा GR प्रसिद्ध झाला आणि 1989, 90 आणि 91, 92 ला सुद्धा या ठिकाणी काय झालं मित्रांनो, संधी या ठिकाणी मिळालेली आहे. आता फक्त औपचारिकता राहिली ती म्हणजे जाहिरात येण्याची. जाहिरात सुद्धा मित्रांनो लवकरच येईल, फक्त आता आरक्षणामुळे थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो, कारण का नोंदी द्यायचं काम चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विद्यार्थ्यांना ते पूर्ण दाखले दिल्यानंतर जाहिरात येऊ शकते, म्हणून थोडंफार डिले होऊ शकतं, मात्र जाहिरात सुद्धा लवकरच येईल. आणि GR प्रसिद्ध झाला. खूप सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक अभिनंदन. मला काल मुकुल भाऊचा फोन आलता. अजून एक गोष्ट सांगतो, कोणाचे मतभेद काही असू, एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस या विद्यार्थ्यांचं आझाद मैदानावर आंदोलन चालू होतं त्यावेळेस मुकुल आणि मी कायम संपर्कात असायचो का मुकुल आपल्याला मुंबईला जायचंय. मुकुल म्हणला सर ऍक्च्युली त्या विद्यार्थ्यांना वयवाढ भेटते तशी, पण फक्त विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट होता का बा आम्हाला जर भेटली नाही तर काय करायचं, सॉफ्टवेअर चालू झालो, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं, थोडी फी जमा केली आणि त्यामधून त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम व्यवस्थित केलं. मात्र मी तुम्हाला अजून एक नक्की गोष्ट सांगेन का मध्यंतरी ज्याप्रमाणे वर्षा बंगला आहे, ज्याप्रमाणे मुंबईचा वर्षा बंगला आहे, त्याचप्रमाणे नागपूरचा रामगिरी बंगला आहे. आणि रामगिरी बंगल्यावर मध्यंतरी एक 5, 6, 8 एक दिवसापूर्वी मुकुल भाऊ गेला, तर मी स्वतः तो फोटो माझ्याकडे आहे, त्यांनी सांगितलं मला का सर म्हणलं मी 91 आणि 92 ला वयवाढ मिळावी म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे. जे काम बसून झालं नसन किंवा जिथं बसून एवढे दिवस काम होणार नाही फास्ट, तेवढं काम मी तिथं स्वतः CM ला भेटलोय. CM नी सुद्धा त्याच्यावर रिमार्क केलाय, ग्रीन मध्ये रिमार्क होता, म्हणला तुमचं त्यांचं काम झालेलं आहे. आणि रात्री मला मुकुलचा फोन आला आणि मुकुल मला बोलला की सर उद्या धमाका होत आहे, उद्या GR प्रसिद्ध कदाचित होऊ शकतो किंवा धमाका होईल. हे मला रात्री पण मुकुलचं माझं बोलणं झालं होतं, इव्हन नवनाथ तांदळेचं आणि त्याचं सुद्धा बोलणं त्या ठिकाणी झालं होतं. म्हणजे सर्वच विद्यार्थी मित्रांच्या मध्ये मी खूप खूप आभार मानेन, खूप खूप सर्वांना धन्यवाद देईन, खूप खूप सर्वांचं अभिनंदन करेन की बाबांनो तुमच्या या यशाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने संघर्षाला यश आलेलं आहे. मात्र मला फक्त एक सांगायचंय, ही फक्त पहिली पायरी झालेली बाबांनो, संघर्षाला यश आलं पण मिळालेलं जे यश आहे, मिळालेल्या जी संधी आहे, त्या मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी ही तुमची असणार आहे. लक्षात ठेवा, नुसतं वयवाढ मिळून फायदा नाही, तर ते मिळालेल्या वयवाढीचा योग्य वापर करून, मिळालेल्या वयवाढीचा पुरेपूर वापर करून त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही संधीचं सोनं करेल त्याच दिवशी मी खऱ्या अर्थाने मला माझा जे बरेच जण म्हणले का सर तुमचा सत्कार करा, तुम्ही खूप मदत केली, मला त्याचं काहीच नाही.
पण ज्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने या मिळालेल्या वयवाढ संधीचं सोनं करशाल आणि तुमच्या अंगावर वर्दी येईल त्यावेळेस बाकी मी तुमच्या हस्ते माझा सत्कार नक्की करेल. मात्र तोपर्यंत आपल्याला काही नको, फक्त आता वेळ न दवडता आपला अभ्यास आणि आपलं पूर्णपणे लक्ष हा ग्राउंड आणि अभ्यासावरती फोकस करा. कधी काही अडचणी होत्या 365 दिवस 24/7 रात्रंदिवस 12-24 तास कधी बी मला कॉल करा, काही अडचणी होत्या काही विषय नाही. फक्त एक विषय मित्रांनो, आता बाकी सर्वांनी जोरदार तयारी करायची, जोरदार तयारी लागायचं आहे. चला तर मग सर्व विद्यार्थी मित्रांचा पुन्हा एकदा आभार मानतो. आणि GR आलेला आहे, GR प्रसिद्ध झालाय ना की GR आहे काय, हा GR सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचं, GR पण पाहूया. पहा मित्रांनो, GR आपल्या समोर आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत 10 सप्टेंबर 2025 आजचा GR आहे, ताजा आत्ता आलेला लेटेस्ट अपडेट. हा लक्षामध्ये मित्रांनो काय सांगितलेलं बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते 31/12/24 या कालावधीत रिक्त झालेली व 1/1/25 ते 12/25 31/12/25 या कालावधीत रिक्त होणारी एकूण 15,531 म्हणजे येणारी जाहिरात मित्रांनो किती असणार आहे, 15,531 जागांची आपली येणारी जाहिरात असणार आहे. या भरतीसाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. सदर सगळी मान्यता बरं पोलीस भरतीला, पोलीस भरतीचं पूर्णपणे वित्त विभाग मान्यता, सगळी सगळी मान्यता, फक्त जाहिरात पडणं बाकी पोलीस भरतीचं, याच्यापेक्षा पोलीस भरतीचं काहीच शिल्लक राहिलेलं नाही. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, सन 2022 व 2023 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यात यावा, पात्र ठरवण्यात यावा. याऐवजी GR पाना बाबांनो काय सुटे सूट काढलाय, पार एकदम हुबेहूब काढला, अडाणी माणसाला समजल असा GR काढलाय, पार डोक्याला ताणच ठेवलं नाही. याऐवजी आता सन 2022, 23, 24 व 25 असे संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे, असा वाचण्यात यावा. अशा पद्धतीचा मित्रांनो आजचा GR आहे. सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न केल्यामुळे हे 22, 23, 24 आणि 25 हे GR निघलेत. पण एक नक्की सांगेन मित्रांनो, पुण्यामध्ये स्वतः 5 दिवस आंदोलन केलं, आझाद मैदानामध्ये स्वतः 3 दिवस आंदोलन केलं आणि ते आंदोलन आम्ही केले आणि ते आंदोलन आम्ही मुकुल भाऊ आम्ही आंदोलन केल्यामुळं विषय असा झाला का 22-23 ला भेटली ना, त्याच्याचमुळे त्या धर्तीवर तुम्हाला 24-25 ला भेटली. ज्या धर्तीवर 89-90 वाल्यांना भेटली त्याच धर्तीवर 91-92 वाल्यांना भेटली. जर 89-90 वाल्यांना भेटली नसती, 89-90 वाल्यांचा समावेश झाला नसता तर 91-92 वाल्यांचा सुद्धा समावेश होणं थोडंसं अवघड गेलं असतं. त्याच्यामुळे सर्वांना भेटली. मला वाईट वाटतंय माझे भाऊ 88 जे काही माझे बंधू आहेत त्यांना बाकी या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. मात्र मित्रांनो तुम्ही घाबरून जाऊ नका. ज्यावेळेस काही होईल त्यावेळेस पाहू, नाही तर मग आता त्या पुढे काही पर्याय नाही. आलं लक्षामध्ये? फक्त आता तिथं असं जर असतं 21, 22, 23, 24, 25 तर ओके होत होतं. आणि मी याच्या आधी एक 15 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस 21, 22, 23, 24, 25चाच उल्लेख त्या ठिकाणी केला, परंतु 22, 23, 24, 25 हे मिळाले नाही. सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो सर्वांना. सर्व विद्यार्थी या चळवळीत सामील झाले आणि अखेर शेवटी ते आपला विजय या ठिकाणी मिळवूनच राहिले. सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. फक्त आता माझी एकच इच्छा आहे तुम्हाला सर्वांना, एकच सांगणं आहे माझं तुम्हाला सर्वांना की आता संधी मिळाली तर या संधीचा अजिबात विलंब न करता या संधीचं ज्या दिवशी तुम्ही सोनं कराल किंवा या संधीचं ज्या दिवशी सोनं तुमच्याकडून होईल त्याच दिवशी खऱ्या अर्थाने वयवाढीसाठी मी केलेला संघर्ष असेल किंवा वयवाढीसाठी केलेले मी आंदोलन असतील किंवा वयवाढीसाठी टाकलेले मी व्हिडिओज असतील, यावेळेसच मला खऱ्या अर्थाने त्याचं समाधान लागेल का ज्या दिवशी जाहिरात पडली आणि तुम्ही पोलीस झालेले असाल. आता ज्या विद्यार्थ्यांची मी नावं घेतले, संदीप लोणकर असेल, गायकवाड असेल, संदीप ढाकणे, किरण शेळके, सुदाम खरात, निखिल कांबळे, नवनाथ तांदळे, गणेश लोखंडे, अर्चना पाडोळे, सुलोचना दांडेकर, निरंजन राठोड, अमोल कटरे, चंद्रकांत काटेकर, हे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांनी नेतृत्व केलं आणि ते नेतृत्व आझाद मैदानापर्यंत त्यांनी केलं आणि आझाद मैदानामध्ये त्यांनी अखेर विजयश्री खेचून आणली आणि याचं श्रेय म्हणजे त्या विद्यार्थ्यांना मिळाला आजचा हा GR आहे. त्याच्यामुळं 91-92 वाले निवांत राहा, 89-90 तर आधीच आलं होतं, म्हणजे आता सर्वांना जवळजवळ वयवाढ भेटलेली एक वर्ष सोडता. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, सर्वांचे अभिनंदन करतो, सर्वांचे आभार मानतो. अशी ज्या ज्या वेळेस आपल्याला गरज पडेल, ज्या ज्या वेळेस आपल्यावर अन्याय होईल किंवा ज्या ज्या वेळेस आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे त्या त्यावेळेस अशीच एकी दाखवत चला, नक्कीच विजय होत असतो मित्रांनो. सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा मनापासून मी खूप खूप आभार, अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.